नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. महिला दिनाच्या निमित्त बहिणींना आठ हजार रुपये आणि एका साडीचे गिफ्ट मिळणार आहे. बहिणींसाठी आज तीन आनंदाच्या बातम्या आल्यात. बहिणींनो, टेन्शन घेऊ नका, सर्वांना आजच पैसे मिळणार. सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत. बहिणींनो, अजिबात काळजी करू नका. मार्चपर्यंतचे सगळे पैसे ठरलेले आहेत आणि आठ हजार रुपये गिफ्ट मंजूर झालेलं आहे. सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत आणि काळजी करू नका, सर्वांनाच पैसे मिळणार आहेत. मार्चपर्यंतचे सगळे पैसे जे आहेत ते अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. त्याच्यासाठीची तजवीज अशी केली आहे, काहीही झालं तरी पुढचे पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहणार आहे. प्रत्येक लाडक्या बहिणींना आज दुपारपासून बँकेचा मेसेज येणार, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. अठरा जिल्हे आणि तीन विभाग असे आहेत की ज्यामध्ये मराठवाडा, कोकण आणि विदर्भ यामध्ये देखील पैसे वाटपाची प्रक्रिया अंतिम टप्प्यावर आलेली आहे. याबरोबर महिला दिनाचं गिफ्ट आठ हजार रुपये आणि एक साडी याचे पैसे बैठकीमध्ये मंजूर झालेले आहे. पण याची यादी थोडीशी वेगळी आहे. त्या यादीत नंबर लावण्यासाठी एक छोटंसं काम लगेच करा आणि बारा वाज बारा तासांमध्ये पैसे मिळवा. काल बैठक झाली, त्या बैठकीमध्ये फेब्रुवारीचा हप्ता आणि महिला दिनाचं गिफ्ट याचे आदेश शिंदे साहेबांनी दिले आहेत. ladaki bahini yojana जी आहे आताच कॅबिनेट बैठक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये देखील अधिकाऱ्यांना सांगितलं गेलं की आपली लाडकी बहीण योजना जी आहे ती पुढचा हप्ता हाच आपल्याला आता तात्काळ देणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याची तरतूद केलेली आहे असं मुख्यमंत्री म्हणालेले आहेत. कोणत्याही क्षणी दहा लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसा जमे पैसे जमा झालेले असणार आहे. दहा लाख लाभार्थ्यांना हप्त्याचे वितरण एका दिवशी होतं, हे एक ऐतिहासिक गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने पैसे जमा होणार. फेब्रुवारी संपायला काही तासच शिल्लक असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी तसेच उपमुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना शेवटचा आदेश दिलाय. आज अठरा जिल्ह्यांमध्ये पैशांचं वाटप, उद्या अठरा जिल्ह्यांमध्ये पैशांचं वाटप, दोन दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये पैसे वाटप होणार आहे. सोबतच महिला दिनाचं गिफ्ट मिळणार आहे आठ हजार रुपये, तसेच साडीचं वाटप होणार आहे आणि महिला दिनाचे आठ हजार रुपये. एका साडीसाठी चौ साडीसाठी चौदा जिल्ह्यांची यादी जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे. चौदा जिल्ह्यांतच महिला दिनानिमित्त भगिनींना आठ हजार आणि साडी मिळणार आहे. कोणते ते चौदा जिल्हे आहेत तिथे आठ हजार रुपये बहिणींना मिळणार आहे, संपूर्ण सविस्तर सांगणार आहे. आठव्या हप्त्यासाठी कसून पडताळणी सुरू होती, त्यामुळे तांत्रिक अडचणी आल्या, हप्ता लांबला गेला. पण पडताळणीमध्ये असंख्य बहिणींसमोर आल्यात की ज्यांना आता हप्ता कायमस्वरूपी बंद होणार आहे. ज्या बहिणी या नियम व अटी पाळणार नाही त्यांना शंभर टक्के फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. कोणत्या त्या अटी आहेत, कोणते ते नियम आहेत, म्हणजे तुम्हाला आठवा हप्ता मिळवण्यास मिळण्यासाठी ते पाळायचेच ला पाळावेच लागतील. परंतु ज्या लाडक्या बहिणींकडे चारचाकी वाहन असतील, ज्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न हे जास्त असेल, अडीच लाखांच्या पुढे असेल, वार्षिक उत्पन्न जे आहे ते अडीच लाखांच्या पुढे असेल, ज्या लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये किंवा मग ती संजय गांधी निराधार योजनाचे दीड हजार रुपये घेत असेल आणि इकडचे तिकडचे तिला दीड हजार रुपये येत असतील, जसं की कोणत्याही योजनांचे तिला पैसे येत असतील तर त्यांना हे पैसे जे आहेत ते लागू होत नाहीत. इकडचे दीड हजार त्या ठिकाणी बंद कर केले जाणार आहे. लाभ घेताना कुठल्या तरी एकाच योजनेचा लाभ मिळावा, लाभार्थ्यांनी एकाच योजनेचा लाभ घ्यावा अशी शासनाची भूमिका पहिल्यापासूनच लाडक्या बहिणींसाठी आहे. आता बघा, लाडक्या बहिणीसाठी मोठी गुड न्यूज. आता फेब्रुवारीचा हप्ता आज अठरा जिल्ह्यांमध्ये वाटप होणारच आहे. त्यासोबतच महिला दिनानिमित्त आठ हजाराची भेट आणि सोबत एक साडी गिफ्ट मिळणार आहे. चौदा जिल्ह्यांमध्ये हे साडीचं आणि त्याचबरोबर हे आठ हजार रुपये वाटप होणार आहे. कोणते ते चौदा जिल्हे आहेत की जिथल्या माता भगिनींना हे गिफ्ट मिळणार आहे संपूर्ण सविस्तर सांगणार आहे. कोणत्या अठरा जिल्ह्यांमध्ये आज फेब्रुवारीचा हप्त्याचं वाटप होणार आहे सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ घेणार आहोत की अठरा जिल्हे आज निवडले गेलेले आहेत. अठरा जिल्ह्यांची यादी तुमच्यासमोर येणार आहे. कदाचित मग तुम्ही अपात्र झालेले असाल आणि मग तुम्हाला पैसे बंद होतील, पण चौदा जिल्ह्यांमध्ये आठ हजार आणि एक साडी मिळणार आहे. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा. कोणत्या अठरा जिल्ह्यांमध्ये आज पैसे मिळतील आणि कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये आठ हजार रुपये गिफ्ट मिळणार आहे, साडी मिळणार आहे. सविस्तर व्हिडिओ पाहत राहा, अन्यथा फक्त पंधराशे रुपये तुम्हाला मिळतील, पण महिला दिनाचे आठ हजार मिळणार नाही, साडी मिळणार नाही. संपूर्ण सविस्तर समजून घ्या. सहा प्रशासकीय विभाग आहे, ज्यामध्ये पुणे विभाग आहे, अमरावती विभाग आहे, नाशिक विभाग, नागपूर, कोकण विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर विभाग. प्रत्येक विभागातून तीन तीन जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. पहा, वेळ फार कमी असल्यामुळे तीन तीन जिल्हे प्रत्येक विभागातले आज घेण्यात येतील आणि उद्या घेण्यात येतील. फेब्रुवारी संपेल संपेपर्यंतच हा हप्ता मिळणार आहे. कदाचित मार्चचा एखादा दिवस पुढे मागे होऊ शकतो, पण आठ हजार रुपये महिला दिनानिमित्त भेट देण्याचं सरकारनं ठरवलेलं आहे. पण ही भेट फक्त चौदा जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे. कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये ही भेट मिळेल, कशा पद्धतीने मिळेल, संपूर्ण सविस्तर जाणून घ्या. सगळ्यात आधी आपण पुणे विभागापासून सुरुवात करणार आहोत. पुणे विभाग जो आहे, पुणे विभागामध्ये जिल्हे आहेत कोल्हापूर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली. पाच जिल्ह्यांपैकी तीन जिल्ह्यांची निवड झालेली आहे. पुणे, सातारा आणि सांगली. पुणे, सातारा, सांगलीमध्ये सर्वात आधी पैशांचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. पण लाडकी बहिणीचं जे गिफ्ट आहे, महिला दिनानिमित्त जे गिफ्ट आहे आठ हजार रुपये फक्त आणि एक साडी, याची यादी वेगळी आहे, याचे चौदा जिल्हे वेगळे आहे, ते तुम्हाला शेवटी सांगणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, पुढचा जो विभाग आहे पहा, आठव्या हप्त्यासाठी तो नाशिक विभागामधून, नाशिक विभागामध्ये जर बघितलं तर पाच जिल्हे येतात. यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. तर यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार तर यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. सर्वात आधी यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. आज महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. चौदा जिल्ह्यांमध्ये बहिणींना गिफ्ट वाटपसुद्धा होणार आहे. कोणत्या त्या चौदा जिल्हे आहेत यांचे गिफ्ट पुढे सांगणार आहे. पुढचा जो विभाग आहे बघा, नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे येतात, नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. तर यामध्ये भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूरमध्ये आठव्या हप्त्याचं वाटप सुरू करण्याचे आदेश दिलेले आहेत. भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूरमध्ये बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येणार, पण कोणत्या बहिणींना आठ हजार रुपये गिफ्ट मिळणार? महिला दिनाचं औचित्य साधून देण्यात येणार आहे. साडी साडी कोणाला मिळणार आहे लगेच पाहूयात. त्याआधी बघा, कोकण विभाग जो आहे तर कोकण विभागामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे लक्षपूर्वक पाहत राहा. मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी. तर यापैकी आज मुंबई शहर आणि जिल्हा ठाणे आणि पालघर जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आले. बाकीचे जिल्हे जे आहे ते उद्या घेण्यात येणार आहे. आज याच जिल्ह्यांमध्ये वाटप प्रक्रिया जी आहे ती दुपारपासून सुरू झालेली आहे आणि रात्रीपर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे. उद्या ही प्रक्रिया चालणार आहे. अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासांच्या आत तुम्हाला सर्व पैसे जे आहे ते मिळून जाणार आहे. आता बघा, चौदा जिल्ह्यांमध्ये गिफ्टचं वाटपसुद्धा होणार आहे. तर बघा, जर बघायला गेलं तर आठ जिल्हे जे आहेत ते छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना आणि धाराशिव. तर त्यापैकी फक्त आणि फक्त तीन जिल्हे त्यामध्ये येतात. आता बघा, नांदेडचा समावेश होतो. आज परभणी, हिंगोली, नांदेडमध्ये पैशांचं वाटप जे आहे ते होत आहे. उर्वरित जे पाच जिल्हे आहेत तर त्यांना उद्या आणि परवामध्ये वाटप वाटप जे आहे ते होणार आहे. आता बघा, बहिणींना जे गिफ्ट दिलं जाणार आहे तर या याची माहिती लगेच सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी साडी कोणाला मिळणार, आठ हजार रुपये कोणाला मिळणार, ही सरसकट पूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. साडी मिळण्यासाठी तुमच्यासाठी एक योजना काढलेली आहे महाराष्ट्र सरकारनं, एक रेशन एक साडी योजना. या अंतर्गत माता भगिनींना अंत्योदय रेशन कार्ड असेल तर त्यांना ही साडी मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या रेशन कार्ड दुकानामध्ये ही साडी मिळणार आहे, ज्यासाठी तुमचं रेशन कार्ड जे आहे ते असणं, के वाय सी करणं गरजेचं आहे. दोन्ही गोष्टींमध्ये तुम्हाला रेशन कार्ड दुकानामध्ये जाऊन एक साडी एक रेशन योजनेची योजना जी आहे तर तिचा जी आर तुम्ही पाहिला असेल तर नक्की कमेंट करा. बघा, महिलांना साडी मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळमध्ये साडी वाटप झालेलं आहे, नक्कीच तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. साडेतीनशे चारशे रुपये किमतीची ही साडी असणार आहे. आता ही साडी तुम्हाला केव्हाही वाटप होऊ शकते, होळीनिमित्त कदाचित ही साडी वाटप होऊ शकते. आता राहिला प्रश्न आठ हजार रुपये, तर बघा आठ हजार रुपये कशा पद्धतीने मिळणार आहेत याचा देखील शासन निर्णय जी आर त्या ठिकाणी आलेला आहे. तर ही जी आहे चौदा जिल्ह्यांमध्ये रेशन कार्ड धारकांना पैसे मिळणार आहेत. आता पहा, रेशन कार्ड धारकांना पैसे देण्याचा हा नवा निर्णय आहे. बहिणीसाठी हे गिफ्ट आता या ठिकाणी होणार आहे. आता पहा, हे पैसे कशा पद्धतीने मिळणार आहे, तर चौदा जिल्हे जे आहे, चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त, चौदा जिल्ह्यांतील शेतकरी आत्महत्याग्रस्त आहे, तर हे आठ हजार रुपये कसे मिळणार आहे? बघा, रेशन कार्ड जर असेल तुमच्याकडे, रेशन कार्ड असेल पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर त्यावर जेवढे काही तुमच्या घरामध्ये मेंबर आहेत, एक असो, दोन असो, तीन असो, चार असो, तुमच्या घरातले जे काही सदस्य आहेत तर प्रत्येक सदस्याला एकशे सत्तर रुपये प्रति महिना या त्या ठिकाणी मिळणार आहे. एकशे सत्तर रुपये प्रति महिना, मग चार सदस्य असतील तर जवळपास सहाशे ऐंशी रुपये होतात. म्हणजेच वर्षभराचे आठ हजार शंभरच्या दरम्यान तुम्हाला पैसे जे आहेत ते मिळणार आहे. हे एक सर्वांसाठी सरकारकडून गिफ्ट असणार आहे.
आणि हे छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये हे मिळणार आहे. तर हे दर महिन्याला पैसे मिळणार आहे, हे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर तुम्ही या चौदा जिल्ह्यांमधून बघत असाल व्हिडिओ तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.